नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर सध्या आपण रात्रीच्या जेवणाच्या रेसिपींची सिरीज चालू केली आहे, त्यातला हा दुसरा भाग आहे. तर आज आपण रात्रीच्या जेवणासाठी अस्सल खानदेशी पद्धतीने कढी खिचडीची रेसिपी बघणार आहोत. खानदेशामध्ये कढी खिचडीला पूर्ण अन्नसुद्धा म्हटलं जातं. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चला रेसिपीला सुरुवात करूयात.
सगळ्यात आधी आपण खिचडी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 कप इतके रेशनचे तांदूळ घेतले आहे. रेशनच्या तांदळाची खिचडी खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. नसतील तुमच्याकडे रेशनचे तांदूळ तर तुमच्या आवडीचे कुठलेही तांदूळ घेऊ शकतात. यामध्ये आपल्याला अर्धा कप तुरीची डाळ टाकून स्वच्छ 3 पाण्याने डाळ तांदूळ धुवून एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचे आहे. दुसरीकडे आपल्याला पाव कप शेंगदाणे भिजत घालायचे आहे रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये. आता एक वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं पाव कप सुकं खोबरं घ्यायचं. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत हे सुकं खोबरं भाजायचं आहे. त्यामध्ये 8-10 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडी कोथिंबीर, त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पाणी न टाकता याचं वाटण बनवायचं. हे वाटण बनवून एकदा खिचडी नक्की ट्राय करा, तिला रंग पण खूप छान येतो आणि खमंग अशी आपली ही खिचडी तयार होते. आता कुकरमध्ये 2 मोठे चमचे इतकं तेल गरम करत ठेवायचं आहे आणि दुसरीकडे एका भांड्यामध्ये मी 3 कप पाणी गरम करत ठेवलं आहे. हा रेशनचा तांदूळ आहे, त्यामुळे थोडं पाणी यामध्ये जास्त लागतं. तुम्ही तांदूळ कोणता घेता त्यानुसार पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, काही कढीपत्त्याची पानं आणि एक मीडियम आकाराचा कांदा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतवायचा आहे. पाव चमचा हिंगसुद्धा मी यामध्ये घातला आहे. कांद्याचा पूर्ण कच्चापणा गेला की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं सगळं वाटण टाकायचं आहे. या वाटणामुळे खिचडीला रंग खूप छान येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. अगदी कच्चापणा जास्त तोपर्यंत हे वाटण चांगलं परतवायचं आणि मग यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कच्चा बटाटा त्याची साल काढून कट करून टाकायचा आहे. तुम्हाला दुसऱ्या भाज्या यामध्ये टाकायला आवडत असतील तर तुमच्या आवडीनुसार कुठलीही भाजी तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. त्याचबरोबर भिजवून घेतलेले शेंगदाणेसुद्धा यामध्ये टाकायचे आहे. काही सेकंदासाठी याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. तर 1 चमचा भरून मी यामध्ये गोडा मसाला, काळा मसाला तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा टाकला तरीही चालेल. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर 1 चमचा धना जिरा पावडर टाकायची आहे. काही सेकंदासाठी मसाले परतवायचे आणि मग आपल्याला यामध्ये निथळून घेतलेले डाळ तांदूळ टाकायचे आहे. अशा प्रकारे डाळ तांदूळ निथळून घेतल्यामुळे खिचडीला एकसारखा रंग येतो. आणि महत्त्वाची दुसरी टीप म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत डाळ तांदूळ आपल्याला या ठिकाणी परतवून घ्यायचे आहे, त्यामुळे खिचडीला रंगसुद्धा एकसारखा येतो.
आता गरम करून घेतलेलं पाणी यामध्ये टाकायचं आणि एकदा याला चांगलं ढवळून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. माझी आजी ना खिचडीमध्ये थोडासा गुळाचा खडासुद्धा टाकते, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीसुद्धा थोडासा गुळाचा खडा यामध्ये ॲड करू शकतात. खळखळून याला एक उकळी आली की ढवळून घ्यायचं आहे आणि मग कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम फ्लेमवर याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि पूर्णपणे वाफ निघाल्यावरच आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे. ह्या रेशनच्या तांदळाची खिचडी ना खूप चविष्ट लागते. तुम्हाला मिळाले रेशनचे तांदूळ तर एकदा नक्की ट्राय करा. 3 शिट्ट्या झाल्या होत्या, पूर्णपणे वाफ निघालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली या ठिकाणी गरमागरम खानदेशी पद्धतीने खिचडी रेडी झालेली आहे. एकदा हिला ढवळून घेते आणि वरतून छान कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपण कढी तयार करूयात. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दही घेतलं आहे. मेजरिंग कपानुसार म्हणाल तर 1.75 कप इतकं मी दही घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला 3 मोठे चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. काही जणांची कढी करताना कधी पातळ होते तर कधी घट्ट होते, तर त्यासाठी मी अगदी परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मिक्सरवर आपल्याला याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे, यामुळे ना हे छान एकसारखं मिळून येतं. एका बाउलमध्ये हे मिश्रण काढायचं आणि साधारण मी यामध्ये 4 ते 5 कप एकूण पाणी ॲड केलेलं आहे. जर तुम्ही ताकाची कढी बनवणार असाल तर 1.5 लिटर ताक घेतलं या प्रमाणासाठी तरीही चालेल. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि अगदी चिमूटभर मी यामध्ये हळदसुद्धा घालणार आहे. आता वाटणासाठी बघा 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 इंच आल्याचा तुकडा, 2 लवंगा घ्यायच्या आहे, 4 ते 5 काळे मिरे घ्यायचे आहे आणि अगदी चिमूटभर दगडफूल घ्यायचं आहे. कुठल्याही किराण्याच्या दुकानात हे दगडफूल सहज मिळतं. हा एक मसाल्याचा प्रकार आहे. पाव चमचा कच्चं जिरं, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि एक मोठा चमचा भरून कच्चे शेंगदाणे टाकायचे आहे. यामुळे कढी मिळून पण येते आणि एकदम मस्त चविष्ट लागते. सुरुवातीला पाणी न टाकता आधी मिक्सरवर हे फिरवून घ्यायचं आणि मग आता आपण यामध्ये जे दह्याचं मिश्रण केलेलं आहे ना त्यातलं अगदी थोडंसं मिश्रण टाकायचं आणि पुन्हा मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा रात्रीच्या जेवणाचा पहिला भाग म्हणजे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने शेंगोळे कसे बनवायचे ते बघितलं आहे. तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही सर्च करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईल, तिथे जाऊन नक्की बघा. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिमूटभर मी हळद घातली आहे. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. याला चांगलं एकदा ढवळून घ्यायचं आहे.
तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकतात. अगदी कडकडीत असं हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. यामुळे खमंग असा हा तडका तयार होतो. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी चांगलं फुललं की 2 ते 3 लवंगा अगदी बारीक कुटून त्याची पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. याला छान मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर 7-8 आपल्याला यामध्ये मेथीचे दाणे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अगदी मस्त असा हा खमंग तडका आपल्याला तयार करायचा आहे. आता ही कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. यामध्ये 1 चमचा किंवा एक पळी भरून आपल्याला दह्याचं मिश्रण टाकायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं. यामुळे ना जो काही तडका आपण यामध्ये तयार केला आहे त्याचा स्वाद खूप छान उतरतो. वाफ निघाल्यासारखं दिसलं की तयार केलेलं सगळं दह्याचं मिश्रण यामध्ये टाकायचं. बघा, तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की कढी ट्राय करा, खूप चविष्ट कढी तयार होते. तुम्ही पुन्हा पुन्हा याच पद्धतीने बनवाल. तर आता सगळं दह्याचं मिश्रण यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हाय फ्लेमवर सतत ढवळत आपल्याला हिला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की मंद आचेवर 10-12 मिनिटासाठी चांगली उकळवायची आणि कोथिंबीर टाकून गरमागरम सर्व करायची आहे. तर तुम्हीसुद्धा असा खानदेशी पद्धतीने कढी खिचडीचा बेत नक्की ट्राय करा आणि आवडली रेसिपी तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.